मुंब्रा येथील दौलत नगर येथील लकी कंपाऊंड इमारतीच्या डी विंगमध्ये सोमवारी मध्यरात्री एका इमारतीचा भाग कोसळला. या अपघातात इमारतीच्या कडेने चालणाऱ्या दोन महिला गंभीर जखमी झाल्यात. यामध्ये एकीचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे, तर दुसरी जखमी महिला रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. मुंब्रा येथील दौलत नगर येथील लकी कंपाऊंडच्या डी विंगमध्ये असलेल्या इमारतीत एक तळघर, तीन मजले आणि एक छताची खोली असून ही इमारत सुमारे पंचवीस वर्ष जुनी आहे आणि इमारतीच्या चौथ्या मजल्यावर खोली क्रमांक चारशे चार असलेल्या फ्लॅट रेहान फरजानी यांचा आहे. या घराबाहेरील इमारतीचा एक भाग कोसळला. या दरम्यान इमारतीच्या कडेने चालणाऱ्या दोन महिलांवरती हा भाग पडला. यामध्ये गंभीर जखमी या दोन्ही महिला झाल्या. तर इल्मा जेहरा जमाली वयवर्ष सव्वीस ही गंभीर जखमी झाली असून तिच्यावरती मुंब्रा येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. तर नाहिद जैनुद्दीन जमाली वयवर्ष बासष्ट या महिलेचा मुंब्रा येथील बिलाल रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान गंभीर दुखापतीमुळे मृत्यू झाला आहे. दोनही महिला मदिना मशिदीजवळ सना टॉवर आणि कौसा कब्रिस्तान परिसरामध्ये राहत होत्या. इमारतीच्या संरचनेचा एक भाग कोसळल्याची माहिती मिळताच मुंब्रा अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि मुंब्रा विभाग समितीचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. तर अग्निशमन विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन कर्मचाऱ्यांनी खोली क्रमांक चारशे चार मधील धोकादायक रचना आणि खिडकींचे ग्रिल तात्काळ काढून टाकलेत. तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही संपूर्ण इमारत रिकामी करून सील करण्यात आली आहे आणि राहत्या रहिवाशांना त्यांच्या नातेवाईकांकडे तात्पुरत्या निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. मुंब्रा विभाग समिती आणि अतिक्रमण विभाग या घटनेची अधिक चौकशी करत असून भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी आवश्यक ती कारवाई केली जाईल असं प्रशासनाकडून आता म्हटलं जात आहे.
लकी कंपाउंड की डी बिल्डिंग है और तीसरे माले का सज्जा जो बाहर से लगा हुआ था वो सज्जा नीचे गिरा. यहाँ से दो लेडीज़ जब जा रहे थे तो उनके सिर पे गिरा शायद, तो उस दोनों जख्मी हुए थे, तो उन्हें हॉस्पिटल में एडमिट किया गया था. उसमें से एक लेडीज़ जो नाम उनका नाहिद नाहिद जमाली करके थे, तो उनका इंतकाल हो गया.